राज्यसभा खासदार अजित गुप्तडे सर आपल्यासोबत आहेत वसमत परभणी राष्ट्रीय महामार्गाचं कित्येक दिवसापासून काम सुरू आहे एकंदरीत विकर्ष दर्जाचं काम होत असल्यामुळे नागरिकांना जीव मुठीत लिहून प्रवास करावा लागतो कित्येक नागरिकांचा अपघात देखील होतोय रवी पाटील नाडरे यांनी सर तुम्हाला याबद्दल माहिती सुद्धा दिली होती आज तुम्ही मुंबईला रवाना होत आहे कशा प्रकारे त्या रोडसाठी नितीन गडकरी साहेबांना आपण बोलणार आहोत राष्ट्रीय राजमार्ग बारसगाव ते नसरतपूर हा क्रमांक दोनशे बावीसचा जो दो रोड आहे याचं काम दोन हजार सतरापासून अत्यंत संत गतीनं चालू आहे त्यामुळे मी आज मुंबईहून जाऊन परत मुंबई मार्गे दिल्लीला जाईल माननीय या देशाचे परिवहन रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेबांना व्यक्तिगत भेटून त्यांना ह्या राजमार्गाचं काम संत गतीनं अनेक वर्षापासून का चालू आहे याच्या संदर्भामध्ये मी साहेबांशी चर्चा करणार आहे कारण अनेक या भागातील शेतकरी शेतमजूर कामगार आमचे जे सगळे शिकायला जाणारे विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या दृष्टिकोनातून हा रस्ता खूप महत्वाचा आहे या भागातला व्यापारी वर्ग आहे या भागातला आडत व्यापारदार आहे ह्या सगळ्यांसाठी हा रस्ता अत्यंत महत्वाचा आहे दळणवळणासाठी त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून माझ्याकडे या संदर्भात तक्रारी आल्या होत्या या विषयात रवी पाटील नादरे यांनी वेळोवेळी माझ्यासोबत याचा पाठपुरावा केलेला आहे आणि त्यांनी या विषयामध्ये वारंवार मला असं सांगितलं असल्यामुळे मी त्यांच्या या विनंतीला मान ठेवून मी मान्य गडकरी साहेबांना या विषयामध्ये भेटणार आहे मान्य मुख्यमंत्री महोदय मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांपुढे पण हा विषय मी त्यांच्याकडे हा विचार हा ठेवणार आहे तर मी या भागातील सगळ्या नागरिकांना अशी विनंती करतो की मी लवकरात लवकर हे काम जलदगतीनं होईल आणि जेणेकरून आमचा हा राष्ट्रीय राजमार्ग पूर्ण होईल या दृष्टिकोनातून राज्यसभा खासदार म्हणून मी प्रयत्न करेन असं मला या ठिकाणी आपल्या सगळ्या जनतेला आश्वासन द्यायचं आहे आणि ते आश्वासन नव्हे तर ते, ते पूर्णपणे करायचं आहे साहेब विजेतील पीडित कुटुंबियांना आज जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली तुम्ही कॉल केला होता त्यानंतर प्रशासन जागे झालेलं पाहायला मिळते पाणी वीज आणि जेवणाची व्यवस्था झालेली पाहायला मिळते पण आजूक पण त्यांना घरकुलाचा लाभ मिळालेला पाहायला मिळत नाही जिल्हाधिकाऱ्यांनी आज भेट दिली त्यांच्या आणखी ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत काय सांग निश्चितच मी जिल्हाधिकाऱ्यांचे या संदर्भात आभार मानेन पण हे राज्य देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली चालणारं गतिमान प्रशासनान चालणारे हे राज्य आहे त्यामुळे एका रात्रीतून वीज पाणी आली आणि अन्न आलं तर माझं असं म्हणणं आहे की घरकुलाच्या सगळ्या गोष्टी नियमावली बाजूला ठेवून या वंचित पीडित शोषित समाजाचे घरकुलं ते नियमाला धरून न करता ते कुठल्याही परिस्थितीमध्ये या पीडित समाजाला ही घरकुलं द्यावीत असा मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना परत आग्रह करेन तिथल्या उपजिल्हाधिकाऱ्यांना पण सांगेन एस डी एमला सांगेन आणि त्या दरम्यान जर काही जरी अडचणी आल्या तर मी प्रशासनाला धारेवर धरण्याचं काम करेन कारण एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत नसतात प्रें प्रें आम्हाला लोकप्रतिनिधी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय केंद्र सरकारने मोदीजींनी याच्यासाठी केलंय असे जे गरिबांचे जे, जे प्रश्न आहेत ते आमच्या ब्युरोक्रेसीच्या माध्यमातून सोडून घेऊन अरे त्यातल्या त्यात एवढी मोठी दुर्घटना घडल्याच्या नंतर नऊ महिला गेल्या आमच्या मातांग समाजातल्या तर त्यांना राहायला घर नाही त्यांना वीज नव्हती पाणी नव्हतं खायला अन्न नव्हतं तर आम्ही या सगळ्या महिलांच्या परिवारातल्या मुलांना देखील दत्तक घेऊन त्यांना शिक्षण देण्याच्या संदर्भात देखील एक योजना करत आहोत आणि लवकरात लवकर यांना घरकुलं कसे मिळतील या संदर्भात मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांशी बोलेल आणि ती योजना तातडीने नुसती कागदार नाही तर प्रत्यक्षात त्यांना घरकुल मंजूर होतील या दृष्टिकोनातून मी यांचा यांना जाब विचारेल यांच्या पाठीमागे लागेल आणि यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये घरकुल मिळवून देण्याचा मी निर्धार करतो आणि माझी या सगळ्या गोरगरीब समाजाला माझी विनंती आहे की तुमचा आत्मविश्वास हा खचू देऊ नका राज्यसभा खासदार म्हणून मी तुमच्या पाठीशी आहे एका भेटीमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत तरी पण मी तुमच्या पाठीशी आहे तुमच्या कुटुंबातला सदस्य आहे आणि तुमच्यावर जो दुःखाचा डोंगर जो कोसळलेला आहे